स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर चार पाच दिवसापासून आपण काय शेतात आलो नव्हतो, कारण आपल्या गावची जत्रा असल्यामुळे, पाहुणे रावळे येत असल्यामुळे आपल्याला काही जमले नाही. पण आज मी आले होते, बघावं म्हणलं कसा झालाय कसं नाही. तर एवढा एवढा मस्त घेवडा आलेला आहे. मी पाच सहा दिवसापूर्वी बघितलं तर त्याला फुलं आलेली होती ना, आता बघते तर एवढा शेंगा मस्त आलेल्या आहेत का नाही. असा कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला कसं दिसतंय कसं नाही माहिती, पण प्रत्यक्ष जर बघितलं ना तर प्रत्येकाचीच इच्छा होईल की आपण पण शेती करावी. इतकं मस्त असं भरभरून निसर्ग आपल्याला देतंय. थोडंसं निसर्गावरती प्रेम केलं, आपल्या धरती मातेवरती प्रेम केलं ना, इतकं की आपण त्याची कल्पना पण करू शकत नाही की एवढं पण एका वेळेला एवढ्या शेंगा लागते ना अशा. तुम्हाला सगळ्या शेंगा मी तोडून दाखवते. आता ही पूर्ण मी तुम्हाला वेल चारी बाजूनी वेल दाखवलेला आहे. कशी कुठंही थोडीशी पण जागा शिल्लक नाही की तिथं शेंगा नाहीत अशा. प्रत्येक फट्याला आणि प्रत्येक वेल म्हणजे ह्याला वेलाला इतक्या शेंगा आलेल्या आहेत का नाही, आणि इतक्या शेंगा किडकी नाही काय नाही, एवढे मस्त कोवळ्या अशा शेंगा आलेल्या आहेत. आणि आता मी तोडायला सुरुवात करते. तर आता आपण एका हातानेच तोडतोय, कारण एका हातात आपला फोन असल्यामुळे आपल्याला काही दोन्ही हाताने तोडता येत नाहीत. इतक्या हिरव्यागार मस्त शेंगा आलेल्या आहेत का नाही की खरंच निसर्गाची खरंच खूपच मोठी देण आहे ही माणसांसाठी. खरंच किती तारीफ करील ना तेवढीच कमी आहे. इतक्या मस्त घेवड्याच्या शेंगा आलेल्या आहेत. ह्याच्या अगोदर पण मी गेल्या वर्षी ना एक मोठा व्हिडिओ टाकला होता घेवड्याच्या शेंगाचा, तर त्याला पण सेम अशाच शेंगा होत्या, पण ह्या वर्षी याला जास्तच त्याच्यापेक्षा जास्त लागलेले आहेत, कारण तो पण व्हिडिओ खूप सर्वांना बऱ्याच लोकांना आवडला होता. आणि आता इथं बघा आपल्या आपण शेंगा तोडतोय तर आपले जे ग पाळीव प्राणी कुत्रे आहेत ना ते आपल्या संगच असतात, त्यामुळे आपल्याला शेतात एकटं जरी असलं तरी कशाचीही भीती नसते. तर तो जोपर्यंत शेंगा तोडतोय तोपर्यंत इथंच बसलेला असतो. तर आता इथं मी सगळ्या शेंगा तोडायला सुरुवात केलेली आहे. तर आता आपल्या सगळ्या अर्ध्या शेंगा झाल्यात बघा तोडायच्या, तर एवढ्या शेंगा निघलेल्या आहेत अर्ध्या, तर अजून अर्ध्या आहेत. तर आता इथं अशाच सगळ्या मी तोडते. तर आता इथं तुम्ही बघू शकता याचा वेळ म्हणजे एवढी खायला तर एवढी खमंग लागते ही घेवड्याची शेंग ना, नुसतं काही मसाला नसला तरी नॉर्मल जरी केली तर खूप छान लागते ही शेंग. तर आता माझ्या सगळ्या शेंगा तोडायच्या होत आलेल्या आहेत. तर आता पाटी फुल भरलेली आहे. तर मग मी म्हणलं घरी पाटी आणण्या दुसरी आणण्यापेक्षा आपलं स्कार्फमध्ये मी टाकलेले आहे शेंगा तोडून, एवढ्या शेंगा झालेल्या आहेत बघा.
आणि आता तोडल्यानंतर वेल थोडासा म्हणजे सुक म्हणजे कसा तरी दिसतो, एवढा छान दिसत नाही. तर आता परत पण अजून येते, फुलं भरपूर लागलेली आहेत अजून घेवड्याला. तर आता ही शेंगा तोडेपर्यंत आपला काळू इथंच बसला आपल्या बशीच, हल्ला नाही तो. आणि आता वजन पण तुम्हाला मी करून दाखवते घरी गेल्यानंतर. तर वजन बघा आठ किलो आठशे ऐंशी ग्रॅम. तर पाटीचं पाव किलो सोडलं, स्कार्फचं सोडलं तर साडेआठ किलो घळघळीत भरतात एकाच वेलाला. आणि अजून महागं पण निघणार आठ दहा दिवसांनी. माऊ इथं आपली वाट बघत बसली. तर इथं बघा आता ह्याच्यानंतर मी आता तुम्हाला ना त्याच्यात तोंडल्याचा पण वेल, तोंडल्याच्या पण तोडून आणणार आहे. इथं तोंडल्याचा वेल जवळच आहे घराच्या, तर तोंडले पण एवढे निघाले बघा. ह्याचा आता जरा बहार कमी झालेला आहे, तरी पण बरेच निघतात. तर घेवड्याचा वेल कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.